काय मंडळी, बरे आहेत ना? आणि बरे असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना ज्या गोष्टीची वाट पाहत होतो म्हणजेच PM किसान योजनेचा 19वा हप्ता कधी भेटणार आहे याचे उत्तर आता आपल्या सगळ्यांना भेटलेले असून आपल्या देशाचे केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बिहारमधील पटना येथे बोलताना असे सांगितले की 24 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच पुढल्या महिन्यातल्या 25 तारखेला 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये 2000 रुपये हा असा PM किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.